नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. थंडी वाढतीये, थंडी वाजायला लागली की आपण जसं स्वतःची आणि घरातल्यांची काळजी घेतो तशी आपल्या जनावरांची काळजी घेणं सुद्धा फार गरजेचं असतं. कारण ऋतूनुसार त्यांच्या आरोग्यावर सुद्धा परिणाम होतात. जसं दूध कमी होतं किंवा त्यांची रोगप्रतिकारक शक्ती कमी होते किंवा कोंबड्यांमध्ये मरतूक वाढते. असं काही नको व्हायला म्हणून 4 महत्त्वाच्या गोष्टींकडे लक्ष द्यावं लागतं. कोणत्या या 4 गोष्टी आणि कशी घ्यायची जनावरांची काळजी हेच आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. जनावरांना थंडी वाजण्यामध्ये सगळ्यात जास्त त्यांचा गोठा हे कारण असू शकतं. त्यामुळे आपण सुरुवातीला गोठ्याच्या व्यवस्थापनाबद्दल जाणून घेणार आहोत. जनावरांना थंडी वाजणार नाही अशी गोठ्याची व्यवस्था आपल्याला करायची आहे. म्हणजे काय करायचं तर पहिलं म्हणजे गोठ्याला पडदे किंवा कव्हर लावून घ्यायचं किंवा खिडक्या असतील तर त्या व्यवस्थित बंद करून घ्यायच्या. तसंच जनावरांना थंड वारा लागणार नाही किंवा गोठ्यातील फरशी किंवा जमीन जास्त वेळ ओली राहणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. विशेषतः लहान वासरं, करडे यांच्यावर थंडीचा जास्त परिणाम होतो. त्यामुळे त्यांना रात्रीच्या वेळेस बंदिस्त ठिकाणी ठेवायचं, जेणेकरून त्यांचा थंडीपासून बचाव होईल, मरतूक कमी होईल, शिवाय वाढही चांगली होईल. एवढंच नाही तर ज्या भागात जास्त थंडी पडते त्या भागातल्या गोठ्यांमध्ये रात्रीच्या वेळेला पिवळे बल्ब किंवा हीटर किंवा ऊब देणारी साधनं लावायची आहेत. तसंच थंडीमध्ये कोंबड्यांना सुद्धा उबदार ठेवणं फार गरजेचं असतं. त्यामुळे कोंबड्यांचं शेड बंद ठेवायचं आणि त्यांना सुद्धा ऊब देणारे साधनं लावायची आहेत. थंडीमध्ये आर्द्रता जास्त असल्यामुळे गोठ्यामध्ये डास, माशा आणि इतर कीटकांचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते. त्यामुळे गोठ्यामध्ये कीटकनाशकांची फवारणी वरच्यावर करायची आहे. थंडीच्या दिवसात जनावरं जास्त पाणी पित नाहीत, त्यामुळे त्यांना दिवसा उन्हात सोडायचं किंवा उन्हात बांधून ठेवायचं, जेणेकरून उन्हातून त्यांना व्हिटॅमिन D3 मिळेल आणि जनावरं सुद्धा पाणी पितील. जास्त पाणी प्यायल्यामुळे चाऱ्याचं पचन चांगलं होतं आणि जनावरांचं आरोग्यही चांगलं राहतं. पचनावरून येऊयात जनावरांच्या आहाराकडे, कारण थंडीमध्ये उबदार राहण्यासाठी जनावरांची भरपूर ऊर्जा खर्च होते. त्यामुळे थंडीच्या काळात जनावरांना ऊर्जायुक्त खाद्य देणं फार गरजेचं असतं. तसंच थंडीमध्ये दुधाळ जनावरांचं दूध उत्पादन कमी होत असतं. त्यासाठी जनावरांना पशुखाद्य आणि खुराक जसं की सरकी पेंड, शेंगदाणा पेंड असं ऊर्जायुक्त खाद्य द्यायचं. तसंच सेम कोंबड्यांच्या बाबतीतही जनावरांना ओला चारा आणि सुका चारा हे दोन्ही संतुलित प्रमाणात द्यायचं असतं. आता हे संतुलित प्रमाण म्हणजे किती आणि बाकी पशुखाद्य पण प्रमाणातच द्यावं लागतं, पण ते प्रमाण किती असायला पाहिजे आणि कोंबड्यांचा आहार सुद्धा कसा असावा हे जाणून घेण्यासाठी आमचे आधीचे 2 व्हिडिओ नक्की बघा, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. पुन्हा येऊयात आपल्या मूळ विषयाकडे. गोठा आणि आहाराचं व्यवस्थापन झालं म्हणजे थंडीपासून बचाव झाला असं समजायचं नाही. थंडीमध्ये जनावरांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी त्यांचं जंत निर्मूलन आणि लसीकरण करणंही तितकंच महत्त्वाचं असतं. पहिलं आहे जंत निर्मूलन. कोणतंही लसीकरण करण्यापूर्वी जनावरांचं जंत निर्मूलन करणं गरजेचं असतं. जंत निर्मूलनामुळे जनावरांच्या आतड्यातील जंत नष्ट होतात किंवा शरीराच्या बाहेर टाकली जातात. त्यामुळे जनावरांनी खाल्लेलं त्यांच्या अंगी लागतं, दूध उत्पादनात वाढ होते आणि एकंदरच जनावरांचं आरोग्य सुधारतं. तसंच जंत निर्मूलनामुळे लसीकरणाचा प्रभाव चांगला होतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी दर 3 महिन्यातून लहान जनावरांपासून मोठ्या जनावरांचं जंत निर्मूलन करायचं आहे. जवळच्या पशु औषधांच्या दुकानात आणि पशुवैद्यकाच्या सल्ल्यानं जनावरांना जंत निर्मूलनाची गोळी द्यावी. यानंतर येऊयात लसीकरणाकडे. थंडीमध्ये लाळ्या खुरकुर्द रोगाचे विषाणू वाढतात आणि पसरतात. त्यामुळे आधी जनावरांमध्ये लाळ्या खुरकुर्द म्हणजेच FMD रोगाचं आणि शेळ्या मेंढ्यांमध्ये आंत्रविषार रोगाचं लसीकरण करायचं आहे. जनावरांचं लसीकरण केल्यानं रोगाविरुद्ध प्रतिकार क्षमता वाढते. लसीकरण केल्यावर त्यांना ताप किंवा अन्य लक्षणं दिसलं तर ते चिंताजनक नसतात, कारण 1-2 दिवसातून ते पुन्हा नॉर्मल आणि स्वस्थ होतात. पण लसीकरणामुळे जनावरांमधील मोठा धोका टळतो. प्रत्येक लसीकरण पशुवैद्यकाच्या सल्ल्यानंच करावं आणि लसीकरणाचं वेळापत्रकही पाळावं. तसंच थंडीमध्ये जनावरांना रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारी औषधं द्यायची आहेत, त्याच्यासाठी महिन्यातून एकदा 7 दिवस औषधांचा कोर्स करावा असा सल्ला तज्ज्ञ देतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि तुम्ही जनावरांची काळजी घेण्यासाठी आणखी काय काय करता हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक आणि नवनवीन माहितीसाठी Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.